नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण जर इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा या धड्याचा अभ्यास केला असेल तर या पन्नास बहुपर्यायी प्रश्न, ज्याला आपण एम सी क्यू क्वेश्चन असे म्हणतो, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही नक्कीच देऊ शकाल अशी माझी खात्री आहे. म्हणजे ते प्रश्न अशा प्रकारचे असतील. उदाहरणार्थ, इतिहास लेखनाची प्रक्रिया कशावर आधारित असते, हा प्रश्न या धड्यावर आधारित आहे, ज्याचे चार पर्याय भविष्यावर, सृजनशीलतेवर, घटनांच्या पुनर्रचनेवर, भविष्यवाणीवर. याचं उत्तर काय असू शकतं याचा दोन सेकंद तुम्ही विचार करा आणि मला उत्तर सांगायचं आहे. तुमची उत्तरं पन्नासपैकी किती बरोबर आली याची नक्की तुम्ही कमेंट करा. तुम्ही इयत्ता दहावीला आहात, जितका जास्त सराव कराल तितके जास्त गुण तुम्हाला नक्की मिळतील. परंतु जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. मी तुम्हाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा मोबाईल नंबरसुद्धा मी तुम्हाला डिस्प्लेवर देणार आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर मला व्हॉट्सअप करून हाय करा आणि आपण तिथे संवाद साधू शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे घटनांच्या पुनर्रचनेवर. किती मुलांचं बरोबर आलंय मला सांगा. पुढचा प्रश्न आहे, इतिहासकार कोणत्या गोष्टीची खात्री करत नाही? माहितीचा स्रोत, घडलेल्या घटनांचा कालक्रम, भविष्यवाणी, ऐतिहासिक सत्य. तर उत्तर आहे भविष्यवाणीची खात्री करत नाही. पुढे प्रश्न आहे, इतिहासकार कोणत्या दृष्टिकोनातून घटनांची निवड करतो? वैयक्तिक आवड, वैज्ञानिक दृष्टिकोन, धार्मिक आधार, तर्कशुद्ध नोंदी. तर या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्याला दोन सेकंद बघा विचार करा काय उत्तर असेल. इतिहासकार हा नेहमीच वैज्ञानिक दृष्टिकोनातून घटनांची निवड करतो. आता प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणता इतिहासकार वस्तुनिष्ठ इतिहास लेखनावर भर देतो? मार्क्स, वॉल्टेअर, रांके की फुको? विचार करा. योग्य उत्तर आहे रांके. रांके हा वस्तुनिष्ठ इतिहास लेखनावर भर देतो. पुढचा प्रश्न आहे पाचवा, आधुनिक इतिहास लेखनाची एक प्रमुख वैशिष्ट्य कोणती आहे? ती धार्मिक आधारावर चालते की ती तटस्थ आणि वैज्ञानिक पद्धती वापरते की ती केवळ युद्धावर आधारित असते की ती गोष्टी रूपात लिहिली जाते? याचे योग्य उत्तर येणार आहे बी. म्हणजे आधुनिक इतिहास लेखनाची एक वैशिष्ट्य काय आहे की ती केवळ तटस्थ आणि वैज्ञानिक पद्धतीनं लिहिली जाते.
सहावा प्रश्न, इतिहासाच्या अध्ययनासाठी कोणत्या ज्ञानशाखांचा उपयोग होतो? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, पुरातत्व, भाषाशास्त्र, वंशावळ की गणित आणि संगणकशास्त्र? विचार करा. याचं उत्तर येणार आहे पुरातत्व, भाषाशास्त्र आणि वंशावळ. सात, ऐतिहासिक मांडणी करताना कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात? वर्तमान घडामोडी, वाङ्मयशास्त्र, भूतकाळातील घटनांची निवड आणि तर्कशुद्ध विश्लेषण की मानवी स्वप्ने? योग्य उत्तर अगदी बरोबर, भूतकाळातील घटनांची निवड आणि तर्कशुद्ध विश्लेषण. प्रश्न आठ, आधुनिक इतिहास लेखन कोणत्या शास्त्राशी संबंधित मानले जाते? अध्यात्म, विज्ञान, साहित्य, धर्मशास्त्र. उत्तर आहे विज्ञान. सो आधुनिक इतिहास लेखन हे विज्ञान या शास्त्राशी संबंधित आहे. प्रश्न नववा, ऐतिहासिक दस्तावेज वाचण्यासाठी कोणते कौशल्य आवश्यक असते? चित्रकला, गायन, जुनी लिपी वाचण्याचे कौशल्य की वादविवाद? उत्तर आहे सी. प्रश्न दहा, ऐतिहासिक मांडणी करताना मुख्यतः काय महत्त्वाचे असते? नाट्यमयता, काल्पनिक कल्पना, तर्कशुद्ध पद्धत आणि संदर्भ की लोककथांचे अनुसरण? योग्य उत्तर काय येईल? सी, तर्कशुद्ध पद्धत आणि संदर्भ. इतिहासाच्या अभ्यासासाठी कोणत्या ज्ञानशाखांचा उपयोग केला जातो? गणित, रसायनशास्त्र, पुरातत्व, अभिलेखशास्त्र, हस्तलिखितांचा अभ्यास, अभंग, कीर्तन, प्रवचन, वायुतंत्राचा यां किंवा यांत्रिकी. योग्य उत्तर बी, पुरातत्व, अभिलेखशास्त्र, हस्तलिखितांचा अभ्यास. बारा, इतिहास लेखनाची परंपरा यामध्ये कोणता भाग महत्त्वाचा मानला जातो? वर्तमान घटना, भविष्यकालीन सूचना, भूतकाळात घडलेल्या घटनांची मांडणी की काल्पनिक कल्पना? उत्तर सी, भूतकाळात घडलेल्या घटनांची मांडणी. प्रश्न तेरा, इतिहास संशोधन करण्यासाठी आवश्यक असलेले पहिले पाऊल कोणते आहे? कल्पना करणे, घटनांचे वर्णन करणे, उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सक परीक्षण करणे की गोष्टी सांगणे? उत्तर सी, उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सक परीक्षक करणे. चौदा, इतिहास लेखनाच्या परंपरेत संग्रहालय या संकल्पनेचा उपयोग कशासाठी होतो? मनोरंजनासाठी, प्राचीन वस्तू संग्रहित करण्यासाठी, युद्धासाठी की धर्मप्रचारासाठी? उत्तरे प्राचीन वस्तू संग्रहित करण्यासाठी. तुम्ही कुठलं पाहिले का संग्रहालयाचं? प्रश्न पुढचा, इतिहासाची मांडणी करताना इतिहासकार कोणती भूमिका बजावतो? वैज्ञानिक, न्यायाधीश, कल्पनाकार, संत. याचं उत्तर आहे वैज्ञानिक. ऐतिहासिक घटनांचे संकलन करताना सर्वप्रथम कोणते लेखन प्रकार महत्त्वाचे होते? लोककथा, युद्धवृत्तांत, तंत्रज्ञान, शेती व्यापार. युद्धवृत्तांत. सतरा. सुमेरियन लिपीमध्ये कोरलेले शिलालेख कोणत्या कालखंडातले आहेत? बघा, इसवी सन पूर्व पंधराशे, इसवी सन पूर्व पंचेचाळीसशे, इसवी सन पाचशे की इसवी सन पूर्व दोनशे. योग्य उत्तर येणार आहे बी, इसवी सन पूर्व पंचेचाळीसशे. प्रश्न आठवा आहे अठरावा, आधुनिक इतिहास लेखनाचे वैशिष्ट्य किती सांगितले जातात? दोन, तीन, चार की पाच? योग्य उत्तर आहे सी, चार. ऐतिहासिक लेखन करताना कोणते तत्व अनुसरले जाते? भावनिकता, पारंपरिकता, तर्कशुद्धता आणि विश्लेषण की धार्मिक दृष्टिकोन? खूप सोपं उत्तर आहे तर्कशुद्धता आणि विश्लेषण. आधुनिक इतिहास लेखनात कोणत्या आधारावर घटना समजून घेतल्या जातात? पौराणिक माहितीवर, भौगोलिक आणि सामाजिक संदर्भावर, देवकथांवर की धर्मग्रंथांवर? उत्तर बी आहे भौगोलिक आणि सामाजिक संदर्भावर. डिस्कोर्स ऑन the method हे पुस्तक कोणी लिहिले? हेगेल, ब्लॉटझर, रेने देकार्त की मार्क्स? उत्तर सी आहे रेने देकार्त. रेने देकार्तचं पुस्तक आहे Discourse on the Method. The History हे पुस्तक कोणी लिहिलं? George Hegel, Rene Descartes, Herodotus, Blotzer. चं उत्तर आहे हेरोडोटसचं पुस्तक आहे the history. Rene Descartes यांनी कोणत्या संशोधन पद्धतीला महत्त्व दिले? पारंपरिक, धार्मिक, तर्कशुद्ध संशोधन पद्धती की पौराणिक? तर उत्तर सी आहे तर्कशुद्ध संशोधन पद्धतीला रेने देकार्त यांनी महत्त्व दिलं. इतिहास लेखन विकसित होण्यासाठी कोणत्या शाखेत प्रगती झाली? चित्रकला, तत्वज्ञान आणि विज्ञान की संगीत आणि काव्य? त्याचं उत्तर येणार आहे बी, तत्वज्ञान आणि विज्ञान. आधुनिक इतिहास लेखनास सुरुवात कोठून झाली? ग्रीस, इटली, फ्रान्स की जर्मनी? उत्तर आहे डी, जर्मनीपासून आधुनिक इतिहास लेखनास सुरुवात झाली. विचारांचा इतिहास या क्षेत्राला स्वतंत्र स्थान कधी प्राप्त झाले? सतराशे एक, अठराशे एक, एकोणीसशे एक की सतराशे एक्कावन्न? तर उत्तर आहे सी, एकोणीसशे एक साली विचारांचा इतिहास या क्षेत्राला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले. ब्लॉटझर यांनी कोणत्या गोष्टीवर भर दिला? कल्पकतेवर, वस्तुनिष्ठ दृष्टिकोन, गाण्यावर की आत्मचरित्रावर? उत्तर आहे बी, वस्तुनिष्ठ दृष्टिकोनावर ब्लॉटझर यांनी भर दिला. ब्लॉटझर यांच्या मते ऐतिहासिक घटना समजून घेण्यासाठी काय आवश्यक आहे? गूढता, धर्म, कालमापन व समाजाचा पर परिपार्श्व, काव्यशक्ती. उत्तर दोन सेकंद नंतर आपण देऊयात. सी, कालमापन व समाजाचा परिपार्श्व. आधुनिक इतिहास लेखनाचे जनक कोणाला मानले जाते? हेगेल, ब्लॉटझर, रेने देकार्त की मायकल फुको? उत्तर बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बी, ब्लॉटझर. ब्लॉटझरला युरोपमध्ये तत्वज्ञान आणि विज्ञान कोणत्या काळात विशेष प्रगत झाले? अठरावे शतक, सोळावे शतक, विसावे शतक की पंधरावे शतक? तर ए हे उत्तर आहे, अठराव्या शतकात तत्वज्ञान आणि विज्ञान प्रगत झाले. फिलॉसॉफी ऑफ हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिलं? Rene Descartes, John Wilhelm Friedrich Hegel की कार्ल मार्क्स की ब्लॉटझर? उत्तर आहे B, George Wilhelm Friedrich Hegel यांनी फिलॉसॉफी हिस्ट्री हे पुस्तक लिहिले. विचार आणि इतिहास या ग्रंथाचे लेखक कोण आहे? George Hegel, Leopold von Ranke, Marx की ब्लॉटझर? उत्तर आहे बी, लिओपोल्ड वॉन रांके याचा विचार आणि इतिहास हा पुस्तक आहे. इतिहासकारांच्या मते बदलत जाणे हेच स्थायिकत्व असते हे असे मत कोणी मांडले? रेने देकार्त, मार्क्स, हेगेल की रांके? उत्तर आहे सी, हेगेल. इतिहासाचे विश्लेषण करताना हेगेलने कोणता शब्द वापरला? विचार, डायलेक्टिक्स की विश्लेषण, क्रांती? उत्तर आहे बी, डायलेक्टिक्स. रांके यांनी इतिहासाचे अध्ययन करताना कोणते साधन महत्त्वाचे मानले? ग्रीक ग्रंथ, पौराणिक कथा, पुरावे दस्तावेज की लोककथा? सी, पुरावे दस्तावेज. दास कॅपिटल हे ग्रंथ कोणाचे आहे? ब्लॉटझर, हेगेल, कार्ल मार्क्स की रांके? उत्तर आहे कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्सच्या मते समाजातील आर्थिक शोषण करणारी व्यवस्था कोणती होती? धार्मिक व्यवस्था, सांस्कृतिक व्यवस्था, वर्गीय व्यवस्था की कुटुंब व्यवस्था? उत्तर आहे वर्गीय व्यवस्था. लिओपोल्ड वॉन रांके यांनी इतिहास लेखनाच्या कोणत्या अंगावर भर दिला? कल्पनाशक्ती, विश्लेषण, पुरावे, ऐतिहासिक वस्तुनिष्ठता की तत्वज्ञान? तर उत्तर सोपं आहे, पुरावे व ऐतिहासिक वस्तुनिष्ठता. इतिहास हा केवळ घटनांचा संग्रह नसून त्यामागील वर्ग संघर्ष यावर भर देणारे कोणते इतिहास दृष्टिकोन आहे? तत्वज्ञानात्मक, भौगोलिक, मार्क्सवादी की पुरावादी? उत्तर सी, मार्क्सवादी. हेगेलच्या मते कोणती प्रक्रिया इतिहासाच्या घडामोडींचे स्पष्टीकरण देते? विश्लेषण प्रक्रिया, धार्मिक प्रक्रिया, वैज्ञानिक प्रक्रिया की द्वंद्ववाद डायलॅक्टिक्स प्रक्रिया? उत्तर आहे डी, द्वंद्ववाद डायलॅक्टिक्स प्रक्रिया. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिला? मायकल फुको, कार्ल मार्क्स, ब्लॉटझर की हेगेल? तर उत्तर आहे ए, मायकल फुको. मायकल फुकोने कोणत्या संकल्पनेवर भर दिला? वर्ग संघर्ष, ज्ञान आणि सत्ता, द्वंद्ववाद की वस्तुनिष्ठ इतिहास? उत्तर आहे बी, ज्ञान आणि सत्ता या संकल्पनेवर मायकल फुकोने भर दिला. स्त्रीवादी इतिहास लेखन या दृष्टिकोनातून इतिहासाचे पुनर्लेखन कोणी केले? रेने देकार्त, मायकल फुको, स्त्रिया इतिहासकारांनी का अँटोनियो ग्राम्शी? तर उत्तर सी आहे, स्त्रिया इतिहासकारांनी स्त्रीवादी इतिहास लेखन या दृष्टिकोनातून इतिहासाचे पुनर्लेखन केले. स्त्रीवादी इतिहास लेखनात कोणत्या घटकांवर भर दिला जातो? धार्मिक बाबींवर, अर्थशास्त्रीय विश्लेषणावर, स्त्रियांच्या आयुष्याच्या अनुभवावर की राजकीय विचारांवर? उत्तर सोपं आहे, स्त्री स्त्रियांच्या आयुष्याच्या अनुभवावर.
मायकल फुको यांच्या इतिहास लेखन पद्धतीचा मुख्य उद्देश काय होता? वंग वर्ग संघर्ष समजवणे की सत्ता आणि ज्ञान यांच्या संबंधाचे स्पष्टीकरण करणे की वसाहतीचे विश्लेषण की समाजशास्त्रीय प्रबोधन? दोन सेकंद थांबा. उत्तर आहे सत्ता आणि ज्ञान यांच्या संबंधाचे स्पष्टीकरण करणे हे मायकल फुको यांच्या इतिहास लेखनाचे उद्दिष्ट होते. स्त्रीवादी इतिहासात स्त्रियांना ऐतिहासिक लेखनात कुठे स्थान दिले गेले? धार्मिक क्षेत्रात, सामाजिक चळवळी, शिक्षण संस्थांमध्ये की व्यक्तिनिष्ठ अनुभवातून? व्यक्तिनिष्ठ अनुभवातून. अँटोनियो ग्राम्शीने इतिहासाच्या अभ्यासासाठी कोणती नवी दृष्टी मांडली? सत्ता, सत्ता संस्कृती, उत्पादन वा साधने की लष्करी धोरण? उत्तर आहे बी, सत्ता संस्कृती. आधुनिक इतिहास लेखनाच्या दृष्टिकोनात कोणत्या विषयांवर भर दिला जातो? देवकथा, साहित्य व तत्वज्ञान, इतिहास व भूगोल, फक्त पौराणिक कथा. याचं उत्तर आहे बी, साहित्य व तत्वज्ञान. इतिहासकारांनी इतिहास लिहिताना कोणत्या गोष्टींवर विचार केला नाही? विज्ञान, राजकारण, स्त्रीवाद, देवकथा. तर उत्तर आहे देवकथा. दास कॅपिटल या ग्रंथात कोणत्या वर्ग आधारित विचार मांडण्यात आले? व्यापारी वर्ग, मजूर वर्ग, ब्राह्मण वर्ग, विद्यार्थी वर्ग. तर उत्तर सोपं आहे, मजूर वर्गावर आधारित विचार मांडण्यात आले. सो अशा प्रकारे आपण एकूण पन्नास प्रश्न केले. तर पन्नासपैकी तुम्हाला किती गुण मिळाले मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण इतर सर्वच धड्यांचे प्रश्नांचे उत्तर असे घेणार आहोत. आणखीनही तुम्हाला काही मदत लागणार असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.